मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्गाच्या उभारणीचं काम सुरू असताना पालघर जिल्ह्यामधील धानिवरी येथे महिलांना अमानुषपणे मारहाण करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर 6 महिन्यानंतरही कारवाई झाली नसल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने अधिवेशनात प्रश्न उपस्थित करत या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मागील 6 महिन्यांपूर्वी डहाणू तालुक्यातील धानिवरी येथील काही आदिवासी कुटुंबांना भूसंपादनाचा मोबदला न देताच अमानुषपणे घराच्या बाहेर काढण्यात आलं होतं. यावेळी काही महिलांना देखील विवस्त्र करण्यात आलं होतं. याबाबत पालघर जिल्ह्यातील सर्व पक्षीय आमदारांनी या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली होती. मात्र 6 महिन्यानंतरही या पोलीस अधिकाऱ्यांवर कोणतीही कारवाई करण्यात आली नसल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार सुनील शिंदे यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे. ठाकरे गटाने हा प्रश्न अधिवेशनात लावून धरल्याने पालघर जिल्ह्यातील सर्वच नागरिकांचे आता लक्ष लागले आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.